बांधा मी ही पहिल्यांदाच केलंय. बांधायचं ना बांधायचं हा प्रश्न त्या इतर शेतकऱ्यांचा आहे.
बरोबर.
मी माझ्या संकल्पनेनुसार मी माझं ठरवलं की आपण हा प्लॉट बांधायचा नाही, खोडव्याला ह्याची बांधणी करायची.
हं, हं.
प्रत्येक शेतकरी अख्ख्या तुम्ही महाराष्ट्रातली घेतली तर केळ ही लागण केल्यावर बांधते तीच.
बरोबर.
फक्त मी बांधली नाही, ह्याचं कारण मला शोधायचं आहे.
हं, हं.
ह्याच्यातून आपला काय फायदा होतोय खोडव्याला, निडव्याला, घडाची साईज.
हं, हं. हं.
आता तर आपणाला न बांधता स्टंप माझ्या मते बांधणीपेक्षा उत्कृष्ट आहेत.
हं, हं, हं.
ही आपला अनुभव झाला.
बरं.
पण एखाद्या शेतकऱ्याच्या जमिनीतच बाबा तिचं सगळंच कंटेंट समतोल नसलं तर बुंद्याची साईज ऑटोमॅटिक ती कमीच राहते हो.
हं. बरोबर.
बरं, ती काय आपण त्या शेतकऱ्याला बांधू नका असं म्हणणं चुकीचं आहे. प्रत्येक शेतकरी कंपल्सरी केळीची बाग ही पॉवर टिलरनं बांधतात, आपण फक्त बांधली नाही. ह्याचं कारण आपणाला शोधून शेतकऱ्यांना सांगायचंय बाबा हेतून असं होऊ शकतंय.
हं, हं, हं.
बाबा आता काय लोक म्हणणार आहे, तुम्ही बांधली नाही त्याला आधार येत नाही, पडतील.
बरं.
ही पण आपल्याला मोहर समजणार आहे. आता काय समजणार आहे?
बरोबर आहे, नक्कीच.
आता.